राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली इथल्या रुक्मिणी राऊत यांच्या दुकानात घुसून दोन चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि सोन्याचे दागिने हिसकावून पलायन केले आहे. आज दुपारी रुक्मिणी या दुकानामध्ये माल विक्रीसाठी बसल्या असताना दुचाकीवरून दोन तरुण आले. त्यांनी दुकानात खरेदीचा बहाणा करत रुक्मिणी यांच्या गळ्यातील सोने हिसकावून घेऊन पलायन केले. चोरटे पिरळगावच्या दिशेने पळून गेले आहेत. या चोरीची राधानगरी पोलिसात तक्रार दाखल झाली असून संशयित व्यक्ती आढळल्यास पोलिसांना कळवण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
तीन वाजता इथं ती आली. एकान गाडी होती तो उभा केली, ती गाडी चालूच होती आणि त्यानं माझ्याकडे चॉकलेट मागितली. चॉकलेट मी इथं त्याला पाच ठेवली, त्याचं पैसे त्यानं इथं ठेवलं आणि भरणीला टोपान मी लावायला लागल्यावर कनी त्यानं गळ्याच्या हात घातला, ते तोडलं, ते नेलं. घेऊनच पळाली होती तर गाडीवर बसलाच ते, ती पळाली. तर मी तिकडनं बाहेर पडून जाऊ तर त्यांची गाडी तिथंपर्यंत गेली. तर दुसरा माणूस कुठनं आला तर तिकडं त्याला म्हटलं माझं मंगळसूत्र नेलं या, तेवढं म्हटलं ह्याची पाठलाग करा, आमची पोरं एवढ्यात कोण नाही, आम्ही फोन लावतो त्याची. तो गेला त्याच्या पाठोपाठ.